काय रे माऊ?
काही नाही ना, लय मोठे AC आणले, काय नवीन आणलंय.
नवीन AC आणला?
हा.
बसू राहिले का मग?
हा.
आपल्यासारखाच आहे केसी?
हा.
सेम आपल्यासारखा. मग पाहायला जायचं का?
हा.
चल मग.
चला.
चल, मम्मीला सांग आम्ही मामाकडे चाललोय. आम्ही येतो ग राहुलकडे जाऊ ना, बर का?
बर.
चाल, कोण आधी जात? शर्यत लावायची का? चाल, तुझ्या आधी मी पळतो, तुझ्या आधी. लाव शर्यत, लाव शर्यत, लाव शर्यत. कोण कोण आधी जिंक? हळू हळू पुढं खाडा पाय. आईला मला थकवा आला राव, दम लागला. तूच जिंकला. राहू दे बाहेर, राहू दे ना सायकल.
चला.
बर बाबा, तुझी पार्किंग इथं आहे काय? चाल, मला दाखव बरं कुठे AC बसवलाय.
बस आहे.
यो बाबू, एवढं मोठं खोक आहे, godrej चालला का AC? हा.
घर फोडलं ना मला आमचं.
काय बोलताय?
AC बसवायला.
हा का?
केवढं मोठं घर पडून ठेवलं बाबा.
किती वेळ लागेल बसवायला?
काय माहिती, लाईट सारखीच जाऊ राहिली आता. ते कोणतं मशीन घेऊन गेली बसवायला.
असं असं. पिल्लू झोपलंय काय?
जागाचे खेळत आहे.
हे बघ माऊ.
साडा तू काहीच करू नको तू, ते मारतील आपल्याला.
आम्हाला AC बसवलं.
Very good, very good.
बाबा.
यो बाबू, वर पा किती भारी AC. एक टनाचा आहे काय?
एक टनाचा आहे.
1 टन केवढ्याला गेला?
तो 32,000, 32,500.
साडे आपण क्रिकेट
फिटिंगच?
फिटिंगचा.
खेळायचं का? चला, आपण क्रिकेट खेळतो.
आता हे खोके काय खेळायला घेतात काय तुम्ही?
नको, त्याचं नाव नको घेऊ तू.
नाव नको घेऊ त्याचं.
हा, घे घे घे.
सॉरी म्हण, सॉरी म्हण त्याला, सॉरी म्हण.
तुला देतो दुसरं इकडे.
इकडे बाहेर होल पाडलाय का?
हा, ते करतो असं.
चला बघूया. ते तिथं होल पाडलं काय? मित्रांनो, हे गोदरेजचं हे आउटडोअर मशीन आहे. आता ते इथं फिट करायचं आहे. या ठिकाणी पाडलंय होल. हे बघा, हे ड्रिल मशीन आहे या ठिकाणी. कुठले दादा तुम्ही?
नाशिक.
असे करून वा वा.
नाशिक हो, आयफोन.
आता हा AC fit करायला किती वेळ लागेल तुम्हाला?
झाला पीठ.
ही मशीन फक्त तिथं बसवायचंय. ही ब्रॅकेट बसवले, याच्यावर ठेवायचं हे मशीन, आउटडोअरचं मशीन. पावसाचं वातावरण झालंय.
पावसाला पावसाला बाहेर बघ ना पावसाला.
इकडं कांदे झाकून ठेवले पहा. ही कांद्याची पोळ पूर्ण झाकून ठेवली, कारण पूर्ण पावसाचं वातावरण झालंय आता, ढगाळ वातावरण आहे. प्रचंड ऊन होतं दिवसभर, खूप ताप होती. त्याच्यातले त्याच्यात आता पावसाचं वातावरण झाल्यामुळे तिकडे पण कांदे झाकून ठेवले.
नाही राहायचं काय भाई, नाही राहायचं ना.
नाही राहत ना भाई.
आणि त्याच्यामुळेच हा गरमी दिवसेंदिवस वाढत चालली, त्याच्यामुळेच हा AC घेतलाय गोदरेजचा.
हे ना. हा. बाहेर जाऊन पाहा तुम्ही किती जोरात पाऊस आलाय.
हे बा आत्ताच पहा, या राहुलच्या चेहऱ्यावर पहा, नुसत्या घामाच्या धारा आहे.
हा.
आणि रात्रीला तर झोपच येत नाही ना.
अहो, 3 दिवसापासून जागा आहे म्हणून मी AC आणला आज.
तेच ना. काय झालं माऊ?
नाही.
या बायला किती हसू आलं.
चालेल, मग मी तो क्रिकेट सोडू खेळू का?
कशाला पाहिजे?
हा.
तो क्रिकेट खेळू का मग?
हा, तुम्ही क्रिकेट खेळा, मारा मारा करू नका फक्त.
हा, क्रिकेट खेळा जा.
नाशिकला चालू आहे का पाऊस?
आता जर पाऊस आला ना, उद्या बसवायचं सुद्धा नाही.
हा. कुठं? हा, इथे आहे का? बरं बरं, देतो काढून. हं. पण कोणाच्या डोक्यात बॅट मारू नका बरं का.
बॉल द्या बॉल.
धर धर,
चल आता मी घेणार.
प्रेमात खेळा बरं का. थेंब थेंब पडायला लागले बरं का. बा हातावर पडला पाय माझ्या थेंब. या बा.
लई कधी पाऊस चालू आहे त्या.
हे हा थेंब पडला.
हो, काय करायचं, नळी लावायची पाण्याची.
पाणी कुठं पडणार आहे ते मला सांग.
हे बघा, असं पडेल. आपल्याला नळी काढून अशी सोडावं लागेल.
तिला राहून दे तिला, मग काय अडचण नाही पडलं तर.
अशी नळी नळी लावावं लागेल इथे.
हा. तिला ठेवलं नाही काय अडचण होईल त्याला?
अडचण काही नाही होणार. इकडे पण राहिलं तर अडचण नाही, आतमध्ये पाणी पडेल.
किती पाणी पडत? लय पाणी पडत.
थांबा, अरे चालू तर करा तुम्ही.
राहुल, तू AC नेमके कुठून घेतला?
MG रोडला.
मग त्याच्यावर काही फायनान्स वगैरे पण होतं का?
सगळे त्याच्या अवेलेबल.
आणि तो AC कस काय आणला तू?
एक जण रिक्षा घेऊन निफाडला चालला होता.
हा.
त्याला हात दिला.
हा.
त्याला म्हणलो AC न्यायचं आपल्याला, किती होतील? त्याला 150 रुपये देऊन टाकले, आलो घेऊन.
कांदेवाले बाई, ओ कांदेवाले बाई, कसे दिले कांदे? कसे दिले कांदे? कसे दिले? विकायचे का? ए बुरी, इकडं आण कांदे.
घेऊन चालले.
कुठं विकायला? हा, टाकायला? बरं जाय.
3 दिवस झाले झोपेल नाही.
3 दिवस
हा, एवढं गरमाट होतं काय माहिती तुम्हाला सांगायचं. खालूनही गरम हवा आणि वरूनही गरम हवा आहे.
डायरेक्ट झोपच येत नाही.
झोपच येत नाही त्याच्यामुळे म्हणलं हा, त्याच्यामुळे म्हणलं भाऊ पहिले AC घेऊन टाकू, नाही तर एवढं असून त्याच्या आईला पैसा पाहून उपयोग नाही ना.
खालून सुद्धा अशी गरमी लागत त्या चादरीची. <laughs> हा,
झोप नाही तर काय उपयोग आहे?
डब्बे में नटव.
सटकल बरं का, सटकल.
फायनली आता हे आउटडोअर मशीन बसवलं या ब्रॅकेटवर आणि त्या बाजूला हा पाईप पण काढला. याच्यातून जर पाणी पडलं तर हे इकडं बाहेर पडलं जाईल या पाईपामधून पाणी. याला पावसा पाण्याचं काय होत नाही ना, सडत नाही ना?
काहीच होत नाही, काहीच नाही.
किती पाणी पडू त्याच्यावर?
किती पण पडू द्या.
आणि किती वर्ष टिकेल हा?
गॅरंटी नाही, 10 पण जातो, 15 पण जातो, 5 पण जातो.
असं.
10-15 वर्षांनी खराब होतो का एकदम?
खराब होतो ना, सडतो ना, हे सडलं जातं ना.
मग आउटडोअर मशीन फक्त बदलायचं का?
हे ब्रॅकेट बदलायला.
नाही, हे ब्रॅकेट पण सडतो ना. हे जे ना याचं पेट
नाही नाही, आतमधलं इंडोर मशीन चांगलं राहतं का?
चांगला राहतो, हे सडतो नाही.
फक्त हे बदलावं लागेल ना
हा बता, स्क्रू ड्रायव्हरले टाईट कर ना.
ब्रॅकेट आणि मशीन.
स्क्रू ड्रायव्हर.
याची वॉरंटी कशी?
याची एक वर्ष आहे, याची 5 एक वर्ष असेल.
असं आहे, त्याची 1 वर्ष आहे.
अच्छा, इंडोरची 1 वर्ष.
हा, याची 5 वर्ष जाते.
हां हां.
हा.
तनू, तुझी झाली का एक टोकरी? त्याच्याकडे दे.
घे ना, ती काय दिली टोकरी पाय.
तुला आला, तू एक कांदा उचलीत नाही, काही नाही.
दोन दोन कांदे उचलून आला हातात वय तू.
चल चल ए, सावडे.
तनू, सानू आणि माऊली कांदे घेऊन आले. हा.
AC घेऊन आला भाऊ इकडं हे म्हणे 4 महिन्यातून त्याला सर्व्हिसिंग करावं लागत. म्हातारा म्हणता नाही नका बसू म्हणे, घेऊन परत देऊन टाकीशी म्हणा,
<laughs>
कूलर घेऊन या म्हणे. 3 सर्व्हिसिंग फ्री. आता चेक करून पाहू राहिले, लागतो का नाही, चटवतो का नाही तो.
हा मग चेटलच ना.
मग एवढा महाग घातलाय तर चटला तर पाहिजे ना.
तर बघा मित्रांनो, या घरामध्ये हा एक फॅन या रूममधला, हा एक दुसरा कूलर आणि तिसरा हा एक लाईट गेल्यावर चार्जिंगवर हा चालणारा एक फॅन होता.
कूलर चार्जिंग फॅन.
तर ही या 10 बाय 10च्या रूममध्ये प्रचंड असं गरम व्हायचं, त्याच्यामुळे इथं AC बसवला आहे.
चालू चालू
हे बघा, कोपऱ्यात हा AC बसवला आहे.
लाईट बीट काय समजेल त्याला.
त्याच्याच शेजारी आता हा बल्ब आहे. याच ठिकाणी आता इथं बोर्ड बनवून याची वायर त्याच्यामध्ये पिन टाकावं लागणार आहे.
काय रे, चालू नाही होता. दोन सेल.
आता ह्या ACची ही वायर या बघा इथून घेऊन त्या बोर्डमध्ये तिथं लावली. आता AC check करायचा आहे, चालू होतो का नाही.
धर.
आता इथं रिमोटमध्ये 2 सेल टाकण्यासाठी TVच्या रिमोटमधले हे 2 सेल हे बघा हे काढून आणले. हा ACचा रिमोट आहे.
भेटला का? झाला चालू.
ह्याच्यामध्ये सेल टाकल्यानंतर चालू करून बघू आपण. आले का आकडे याच्यात? हे बघा झाला चालू. हे बघा आकडे आता इथं.
मधला AC बंद केला तरी चालूच आहे का? झाला बंद. आता बंद करू. आता पाहू किती चिल्ड होत.
तर मित्रांनो आता रूम पॅक केली, खिडक्या पण पॅक केल्या. ही बाई, ही खिडकी पॅक केली, ही खिडकी पॅक केली, इकडचा हा दरवाजा पॅक केला. आता AC चालू केलाय. बघा किती चिल्ड होतो आणि किती सेकंदात मिनिटात होतो चिल्ड बघूया. तर आता 16 डिग्रीवर आहे ना. किती वेळात चिल्ड होईल एकदम?
चिड्याला अर्धा एक तास लागेल पूर्ण.
अर्धा तास?
अर्धा तास.
इतका वेळ का बरं?
आत्ता गॅस सोडलाय ना.
नवीन आहे.
नवीन आहे म्हणून.
गॅस तर कॉम्प्रेसरमध्ये असतो.
हां,
मग पाईप वगैरे लावतो ना, मग हे लिंकीने आपण गॅसवरती आणतो.
मग आता अर्धा तास लागणार आहे आणि पुढच्या वेळेस नंतर
हां, नाही मग तुम्ही केव्हा पण चालू करा, गार होईल लगेच. कारण की मशीन चालू झालं ना, त्याचा 5 मिनटं लागतं बाहेरचं युनिट चालू व्हायला.
म्हणजे एक हां
हां
ह्याच्यामध्ये सेटिंग दिली इन्व्हर्टर मशीन आहे ना, तर 5 मिनटं त्याला बाहेरचं, जसं आपण चालू केलं लगेच गार वारं भेटली पाहिजे तर असं नाही होणार.
हां
तर त्याला ते 5 मिनटं लागतं बाहेरचं युनिट चालू व्हायला.
म्हणजे हे आता पहिल्यांदा वेळेस जास्त वेळ लागेल.
हां, आणि जेव्हा तुम्ही AC चालू केला ना, त्या टायमाला बाहेरचं युनिट चालू होईल तेव्हाच आपल्याला गार वारा भेटेल.
हां, आता चालू आहे ना बाहेरचा?
बाहेर चालू झालं,
मग गॅस आला नसेल अजून.
बाहेर युनिट चालू आहे.
त्याला वेळ लागतो.
म्हणजे बाहेरचं चालू झालं असेल, हवा थंडी येणार नाही, अशी गरमच चालू राहील.
येणारच नाही, चालू राहील.
किती मिनिटं घेते ते हा चालू व्हायला?
4 किंवा 5 मिनटं घेतो.
हा,
त्याचं सेटिंग आहे.
ऑटो ऑटो असेल ते.
ऑटो ऑटो म्हणजे 22 टेम्परेचर घेतलं ना, बॉडी टेम्परेचर 22, मग तो ऑटो होतो.
किती? हां.
ऑटोमॅटिकली बंद, ऑटोमॅटिकली चालू, ऑटोमॅटिकली बंद, ऑटोमॅटिकली. जर आपण 16, 17, 18, 19, 20 हे घेतलं ना, 20, 21पर्यंत पण घेतलं ना, तर तो कटअप नाही घेत लवकर.
हां.
रूम जर गार पण झाला ना, तर बाहेरचा मशीन ऑटो कटअप नाही घेणार, चालूच राहील, चालूच राहील, चालूच राहील.
हां, चालूच राहील.
बॉडी टेम्परेचर 22, 23, 24, 25 हे जर ठेवलं ना आपण, तर ऑटोमॅटिकली बाहेरचं हा चालू राहील, बाहेरचा युनिट ऑटोमॅटिकली बंद होतो.
हां.
भारी मशीन godrej. आता चालू झालं.
आता एकदम गार हवा यायला लागली आता खऱ्या अर्थी, म्हणजे अगदी 3-4 मिनिटातच कुलिंग हवा यायला लागली, कूल एकदम गार गार.
तरी पण अजून गॅस एवढा नसेल आला पूर्ण.
नाही, गॅस आलाय ना, तो कटअप घेतो नाही तोपर्यंत गॅस येणार आहे ना.
आला ना?
गॅस आला त्यावेळेस कुलिंग चालू होईल ना. बाकी रूम चिल्ड व्हायला त्याला वेळ आहे, कारण की रूममध्ये हीट आहे ना, तरी जेवढी हिटिंग बाहेर काढतो, बाहेरचा आउटडोअर तो आहे ना गरम वाफ फेकतो, लई गरम वाफ फेकणार आता.
तापलेला आहे ना. येते. हम्म. हम्म.
तुम्ही आत्ता लावून बघा, तर जेवढी हिटिंग आहे ते बाहेर काढेल आणि बाहेरची कुलिंग आतमध्ये देईल, तर लवकर चिल्ड होईल, काही टेन्शन नाही.
हां, मग चिल. हां.
AC चालू असताना झाडू नाही मारायची, साफसफाई नाही करायची, फॅन चालू करायचं नाही महत्वाचं.
फॅन चालू करायचा नाही महत्वाचं बरं का,
हे जे आहे ना फिल्टर आहे, याच्यामध्ये सक्शन डिस्चार्ज दोघे असतात. डिस्चार्ज घेतो, सक्शन सोडतो. जर डिस्चार्ज घेतला ना तर इकडे डस्ट जमा होतो.
हां.
हा फिल्टर आहे, या
हां.
त्याच्यावर डस्ट जाम होते.
फिल्टर याच्यावरती डस्ट जमा झाला म्हणजे तुम्हाला गारवारा भेटणार नाही,
हां.
गारवारा भेटणार नाही तुम्हाला.
हां.
कळलं का?
हां.
AC चालू असताना झाडायचं नाही, झटकायचं नाही, खिडक्या दारं बंद करायचे, फॅन कूलर हे बंद ठेवायचं.
झाडं झाटक करायचं बंद ठेवून नंतर मग काय करायचं ते करायचं.
हा, आणि एकदा चिल्ड झाला का AC मग बंद करून टाकायचा AC आणि आपला वरचा फॅन लावून द्यायचा.
हम्म. आनंद घेत बसायचा.
हा बुंग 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 गार हवा नाही का?
ही ऑन ऑफ आहे,
हं.
हा
याच्यानेच बंद होतो, याच्यानेच चालू होतो.
हां.
मग तिकडं तो बटन कुठं तरी देईल, इकडं बटन देईल किंवा तिकडं बटन देईल, तर बटन बंद करायचं.
ऐकू. हां. हां. हां.
AC swing पट्टी आहे ना, ही आतमध्ये गेली का मग रिमोट मग बटनाने बंद करायचं.
हां. हां, बंद झाला. हां.
मग किंवा लाईट वगैरे गेली ना तर प्लग काढून घ्यायचं,
अपघात जर लाईट गेली चालू मध्ये
चालूमध्ये गेली प्लग काढून घ्यायचं.
फक्त
हां, प्लग काढून घ्यायचं, मग डायरेक्ट प्लगच काढायचं ना.
प्लग काढायचा किंवा मग बटन बंद करायचं. प्लग तिथं वर असला मग असं म्हणतो
हां ठीक, नाही हात पुरल ना, बाकी काही नाही.
एवढं दरवेळेस चढावं.
ठीक आहे, बटन बंद करून द्यायचं.
हां.
बटन बंद केलं ना मग त्याच्या लाईट आली ना 5 किंवा 4 मिनिटानंतर चालू करायचं.
हां. हां.
आणि AC चालू केला तुम्हाला लगेच गार वारा भेटणार आहे, जसं आत्ता झालं.
आत्ता भेटला.
हां, तसं तो एनी टाईम होत राहील, त्याचं काही टेन्शन नाही. हां, एक टाईम गार झाला मग तुम्ही स्वतः बंद करून देणार आहे, बरोबर.
हां. हां.
ऑन ऑफ याच्यानेच बंद होतो आणि याच्यानेच चालू होतो, बरोबर.
अच्छा. हां.
आणि चालू केल्यानंतर आता 16 आहे ना, तर बॉडी टेम्परेचर 24 येईल, कंपनीने सेट केलं आहे.
हां.
हां.
जर तुम्ही केव्हा पण चालू कराल तर इकडे 24च येईल.
हां.
तर मग तुम्हाला 24 नको हवे तर कमी करायचं. जेवढा कमी करणार तेवढी कुलिंग जास्त होईल.
कमी करायला तेवढं जास्त होईल.
जास्त होईल आणि जेवढं वाढवणार तेवढी कुलिंग कमी होईल.
असं का?
हा, त्याच्यामध्ये सेटिंगच आहे.
मग आपण बाकीच्यांना वाढवलं तेवढं वाढतो AC, तसं नाही?
नाही, तसं नाही आहे, कमी आहे.
नाही नाही, तसं नाही, तसं नसतं.
हां.
आपण
जेवढं तुम्ही वाढवलं ना तर बॉडी टेम्परेचर कसं, मी तुम्हाला काय म्हटलो, 21पासून 21, 20, 19, 7, 18.
हं. म्हणजे आता आपण हे 24 आहे, खाली खाली गेले तर ते अजून फास्ट होईल.
हां, फास्ट होईल.
तेवढं फास्ट कुलिंग होईल.
तो बाहेरचा जो युनिट आहे तो बंद होणारच नाही ना, तो चालतच राहील, तो गारवारा देतच राहील, देतच राहील, देतच राहील.
हां. हां.
हां, जर त्याच्यावरती गेलं ना तुम्ही 17, 18, 19, 20, 21, 22, 22पासनं कटअप गेलतो, 21पासनं पण नाही गेला, 22, 23, 24, 25, तर इकडं 24 दिलं आहे.
हां. हां. हं. म्हणजे मिनिमम ठेवायचं किती आपल्याला आपल्या?
22, 23, 24.
20-22 ठेवायचं रे.
नाही, 20 पण नाही ठेवायचं, 22च ठेवायचं, 22, 24 बस याच्यामध्ये.
हां.
तुला अंदाज येऊन जाईल आपोआप. तू
हा अंदाज.
म्हणजे 20, 22, 21, 22 असं.
वापरशील ना त्यावेळेस तुला अंदाज येऊन जाईल. नाही नाही, तू
21 पण नाही ठेवा, अंदाज तुम्हाला येऊ लागेल. तुम्हाला वाटतं यार आता गार झाला तर लगेच धडाधड धडाधड वाढवून द्यायचंय.
हं. हां.
30 पण ठेवू शकता तुम्ही.
किती?
हा, 30 पण ठेवू शकता, 27, 28 पण ठेवू शकता तुम्ही, या हिशोबाने, बाकी काही नाही.
हां. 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 हां.
तरी ऑन ऑफ हे बंद करायचं आणि याच्याने चालू करायचं, टेम्परेचर कमी करायचं, जास्त करायचं.
हां.
फॅनची स्पीड आता ऑटो आहे, आता ऑटो आहे बरोबर, फॅन ऑटो.
हां.
आता आपण स्पीड आता कमी होईल,
हां.
झाला कमी, त्याच्यानेच वाढेल.
हां. वाढवायला.
आता हे फास्ट झालं बरोबर.
हां. हां.
ही स्विंग वर खाल करणारा इथं सिम्बॉल येईल छोटासा, आला.
हां. हां.
आता ती स्विंग चालू झाली,
हां.
ऑटोमॅटिकली चालू झाली, त्याच्यानेच होईल.
हां. बंद बी त्याच्यानेच होईल.
हा सिम्बॉल नाही दिसला म्हणजे स्विंग बंद आहे, हा सिम्बॉल दिसला म्हणजे चालू आहे.
हां. बंद.
फक्त तुम्हाला काय करायचं, ऑन ऑफ हे बंद करायचं, टेम्परेचर कमी करायचं, जास्त करायचं, बाकी इतर बटनामध्ये जायचंच नाही.
बस बस. हां.
प्लस त्याच्यामध्ये हा मोड फंक्शन आहे.
हां.
जर हा तुम्हाला ड्राय दिसते असा, चुकून जर दाबून गेला असा तर असा हात लावून धरून द्यायचं आहे.
हां. हां.
Dry, fan, heat, auto, cooling याच्यावरती राहिला तरच गार वारा भेटेल, याच्यावरती राहिला तर.
कशावर? हां.
बाकी इतर काहीतरी याच्याने बदलतो, बदलायचं नाही बरं का.
ते याच्याने बदलता ना? हां. नाही नाही.
चुकून जर हात गेला, चुकून जर हात गेला बा असं आपल्याकडनं काय झालं तर असा हात लावायचा, हां असा हात लावायचा, असं असं सेट करायचं, हे सेट झालं मग लगेच
जागा सांगतो सांगतो. असं झालं. हां. सोडून द्यायचं.
सोडून बंद करून द्यायचं.
हां.
मग 5 किंवा 2 मिनिटानंतर चालू करायचं, मग ते त्याच्या याच्या सेटिंगमध्ये येऊ लागेल.
हां.
हां, 1 2 3 आणि हे बाण, फक्त हे लक्षात ठेवायचं, बाकी काहीच नाही.
हां. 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 ओके. हां, एकदम आनंद वाटतो.
आहे का नाही?
मध्ये येऊन पाहिलं होतं.
तर मित्रांनो, ह्या रूममध्ये प्रचंड गरमी होती बरं का, आणि हा AC लावल्यानंतर आहे
काय बोलले?
लगेच बाहेर असं ते टेम्परेचरमध्ये फरक पडतो.
ना काही वेळामध्ये, काही मिनिटामध्ये हा रूम आहे ना एकदम थंड झाला.
मग लगेच टेम्परेचरमध्ये. भाऊ कसं वाटलं राहुल भाऊ काम मस्त वाटलं ना?
एकदम. हां.
काम एकदम व्यवस्थित झालं, काही काय काही नाही ना एकदम.
काय नाही, काय नाही, एकदम मस्त झालं, मस्त.
काही कोणाचं पण राहिलं ना तर तो घ्या ना, आपला नंबर आहे घ्या,
तुमचा नंबर सांगा ना, म्हणजे कसा कोण लागला. हां, सांगा. हां.
हा, 9595
हां.
98 93 13.
हां. हां. बरोबर का?
हा माझा सेल नंबर आहे.
9595
989313.
93 13.
एकच नंबर असतो माझा.
बरं बरं, चालेल.
कंटिन्यू.
चालेल चालेल.
तुम्हाला कोणी फोन केला तर तुम्ही येणार का?
हा, येणार येणार येणार.
चालेल, काय हरकत नाही. तुमचं काय नाव आहे?
काय टेन्शन. जावेद अली नाव आहे माझं.
जावेद अली.
तुम्ही काय काय फक्त AC का काय करत?
नाही, AC, fridge, washing machine, Macron, geyser.
बर, चालेल, काय अडचण नाही.
आपण फक्त ACचे टेक्निशियन हो, बाकी fridge, washing machine, geyser, Macron हे आपल्याकडे मुलं आहेत. जर तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट केला तर मुलं तुमच्याकडे पोहोचतील.
चालेल, काय अडचण नाही. चालेल.
बरं, तुमचं ऑफिस कुठे आहे पण नेमके?
आपलं ऑफिस आपण कॉल बेसवरती असतो. आपला जो डीलर आहे ना, पारख डीलर, तर आपण त्यांच्या थ्रूनी आपण काम करत असतो.
हां. अच्छा, पण मग तुम्ही नाशिकला राहिलाय ना?
नाशिकला राहायला आपण.
तुम्हाला कॉल केला का तुम्ही कोणी कॉल केला तुम्ही तिथं पोहोचू शकता?
पोहोचू शकतो आपण,
पोहोचून जातो.
चालेल.
काही टेन्शन नाही. हा.
दादा, तुमचं काय नाव?
शेख अख्तर नाव आहे.
अच्छा, तुम्ही दोघं मिळून जाता का कुठे पण?
हा, कुठं पण.
अच्छा.
मालेगाव, सटाणा, येवला, कोपरगाव, कुठं पण राहिला ना आपण तिथं जातो.
अच्छा, कॉल कुठलाही येऊ.
कुठला पण येऊ, फक्त जायचं आणि काम करून यायचं, बाकी काय नाही.
चालेल, thank you. तर मित्रांनो, ह्या दोन दादांनी अखेर राहुलचा AC बसून दिला. हे बघा, राहुल या ठिकाणी राहिला या बंगल्यात, पण पूर्ण गरम होत असल्याने AC घेतला आणि ह्या दादांनी अर्जंटमध्ये फिट करून दिला.
पैसे पैसे हा, बाय.
Bye bye.
Bye bye.